मुंबईकर रेल्वे प्रवाशांना आता दिलासा मिळालेला आहे. दर अडीच मिनिटांनी लोकल मिळणार आहे. मुंबईकर रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. दर अडीच मिनिटांनी आता लोकल मिळणार आहे. फेऱ्यांची संख्या आता वाढवण्यात येणार आहे. तीनशे पन्नास नवीन एसी लोकल वाढवणार आहे. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय की आता दर एक अडीच मिनिटांनंतर आता रेल्वे येणार आहे आणि त्यामुळे फेऱ्यांची संख्या सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. कुठेतरी आता मुंबईकरांना हा दिलासा मानण्यात येतोय.
नक्कीच नीलम, मुंबईकरांना मोठा दिलासा म्हटलं पाहिजे, कारण जी गर्दी असते लोकल मधली ती पीक आवर मध्ये असते, त्यावेळेस अगदी कोंबून प्रवास केला जातो. मात्र आता कुठेतरी प्रवाशांना त्याचा दिलासा मिळणार आहे. दर अडीच मिनिटांनी ह्या त्या लोकल चालू होणार आहेत. ही लोकल संख्या आहे ती तीनशे पन्नास एसी ज्या नवीन लोकल आहेत त्या दाखल होणार आहेत आणि अत्याधुनिक प्रणालीचा वापर प्रकार करून ह्या ज्या त्या ट्रेन चालवल्या जाणार आहेत. आणि हे Mumbai शहर हे पहिलं शहर शहर असणार आहे. मुंबईकरांना अनेकदा लोकलची वाट पाहत अडखळत उभं राहावं लागतं, पण सरासरी दोन लोकल मधील अंतर आहे ते तीन मिनिटाचे आहे, परंतु आता ते मिनिटं अडीच मिनिटं करण्यात येणार आहे. त्यामुळे उपनगरातील ज्या लोकल प्रवाशांना लोकांनी प्रवास करतात त्यांना हा महत्वाचा आहे आणि त्यांच्यासाठी खरंच आनंदाची बातमी आहे. उपनगरीय रेल्वेच्या तिन्ही मार्गावर लोकल प्रवासी आहेत, लोकल कवच या प्रणालीबरोबर combine consumption based in control C B T C असं या प्रणाली यंत्रणा आहे यात जोडलं जाणार आहे. त्यामुळे लोकल मधील अंतर आहे वेळेचं ते एकशे ऐंशी वरून एकशे पन्नास सेकंद अर्थातच अडीच मिनिटं करण्यात येणार आहे. त्यामुळे याचा फायदा नक्कीच मुंबईकर प्रवाशांना.
नक्कीच नक्कीच महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.